नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दहावी बोर्डाचा इंग्रजीचा पेपर सामोरे जात आहे. तर चला तर पाहूया, 80 गुणांची प्रश्नपत्रिका सोडवत असताना काय काळजी घेतली पाहिजे. चला तर मग बघूया. 80 गुणांचा पेपर सोडवत असताना पहिला सेक्शन असतो तो असतो लँग्वेज स्टडी सेक्शनचा 10 गुणांसाठी. प्रश्न पहिला A, Do as directed, attempt any four. खाली दिलेल्या सूचनांप्रमाणे उत्तरे लिहा. अटेम्प्ट एनी फोर म्हणजे कोणतेही चार सोडवा. 8 गुणांसाठी दिलेले आहेत. ज्याच्यामध्ये पहिली ॲक्टिव्हिटी आहे Complete the following words. खाली दिलेले शब्द पूर्ण करा by using correct letters. Correct letter वापरा, अल्फाबेट वापरा आणि ते शब्द पूर्ण करा. पहिला शब्द आहे PEOPLE, people. हा शब्द आहे पीपल. मग इथं ओ लिहा आणि त्याच्या खाली अंडरलाईन करा. दुसरा शब्द आहे मॅच. मॅचचं स्पेलिंग MATCH, match. तिसरा शब्द आहे house, HOUSE, house. चौथा शब्द आहे अडल्ट, ADULT, adult. ही झाली 2 गुणांची ॲक्टिव्हिटी. आता याच्यानंतर दुसरी ॲक्टिव्हिटी आहे Put the following words in alphabetical order. याच्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये शब्द दिलेले आहेत गटामध्ये सर्व्हाइव्ह, लीडर, डिस्कस, प्रेझेंट. म्हणजे या ठिकाणी जे शब्द दिलेले आहेत ते अल्फाबेटच्या क्रमानं कसे येतात ते आपल्याला लिहायचे. आता बघा, प्रत्येक शब्दाच्या सुरुवातीस आलेलं अक्षर यस, लीडरमधलं एल, डिस्कसमधलं डी आणि प्रेझेंटमधलं पी. म्हणजे आपण ABCD म्हणत असताना पहिल्यांदा कोणता शब्द येतो? डी. हा येईल 1 नंबरला. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा कोणता येईल? एल. तिसऱ्यांदा कोणता येईल? पी. आणि चौथ्यांदा सर्व्हाइव्ह. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही काय करणार आहात उत्तर लिहित असताना? डिस्कस 1 नंबरला उत्तरामध्ये DISCUSS, discuss, comma देणार. त्याच्यानंतर कोणता शब्द लिहिणार? Leader, LEADER, leader. त्याच्यानंतर कोणता लिहिणार? हा 3 नंबरला आलेला प्रेझेंट, हा 3 present, PRESENT, present. Okay.